तर मंडळी, खूप दिवसापासून आम्ही व्हिडिओ बनवला नव्हता. नाशिकचा व्हिडिओ आपण यूट्यूबला सोडला होता. तर Sagar Koli या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज परत एकदा निलेश भाऊ आमच्यासोबत आहेत आणि आजची आमची जी फेरी आहे, आज जे आम्ही या ठिकाणी जातो आहे त्या ठिकाणी <clears throat> एक आनंदाची गोष्ट अशी आहे की मला लॅपटॉप घ्यायचं होतं. निलेश भाऊ म्हणे तुम्ही लॅपटॉप घ्यायला chalisgaon चला, तिथं सर्वज्ञ कम्प्युटर आहे, खूप छान असं त्या ठिकाणी कम्प्युटर आहेत. जर सेकंड घ्यायचं असेल तर सेकंड न्यू पण त्या ठिकाणी आहे. तर आम्ही अमळनेरहून डायरेक्ट chalisgaon लॅपटॉप घेण्यासाठी जातो आहे आणि भाऊ आमच्यासोबत आहे. भाऊ, काय सांगाल दोन शब्द?
तर मित्रांनो, भावाला सांगितलं मी की सर्वज्ञ कम्प्युटरला म्हणजे chalisgaonला एकदम आपल्याला कमी बजेटमध्ये व चांगल्या प्रकारे आपल्याला लॅपटॉप मिळेल. तर त्यासाठी आम्ही दोघं भाऊ आता सर्वज्ञ कम्प्युटरला जात आहे chalisgaon.
आता आपली गाडी पारोडा या ठिकाणी पोहोचली आहे. पारोडाहून chalisgaon एकदम भारी रस्ता आहे, त्यामुळे इकडनं आपण जातो आहे.
सागर भाऊ आणि मी आता जात आहे, पारोड्याहून निघालो आहे आता chalisgaon जाण्यासाठी. तर मित्रांनो,
तब्बल 2.5 तासानंतर आपण अमळनेरहून chalisgaon या ठिकाणी पोहोचलो आहे आणि इथून आपण सर्वज्ञ कम्प्युटरला भेट देऊयात आणि तिथं आपलं लॅपटॉप बुक करूयात आणि आपल्या मित्राला भेटूयात.
मित्रांनो, फायनली आपण chalisgaonमध्ये पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता सर्वज्ञ कम्प्युटर या ठिकाणी आपण लॅपटॉप घेण्यासाठी आलो आहे. आता बघू.
दादांनी मस्त छान असा व्हिडिओ घेतला येताना. फायनली आपण दादांशी आपली भेट झालेली आहे आणि इथं आपलं लॅपटॉप आपण बुक केलं HPचं आणि त्यात सॉफ्टवेअर अपडेट चालू आहे. तेवढ्यात आपण आता आपल्या मित्राला भेटून येऊयात.
तर फायनली आपण chalisgaon या ठिकाणी पोहोचलो. लॅपटॉपचं त्या ठिकाणी सर्वज्ञ कम्प्युटर इथं आपण लॅपटॉप बुक केलेलं आहे. थोड्या वेळात तिथं सॉफ्टवेअर अपडेट झालं की तिथं जाणार आहोत. आणि त्याच वेळेला आम्हाला आमचे परममित्र सम्राट भाऊ या ठिकाणी भेटलेले आहे आणि त्यांचा अमूल्य वेळ त्यांनी आमच्यासाठी दिला आणि आम्हाला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेत. हे आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. काय म्हणतो सम्राट दादा?
दादा एकदम मजेत. तुम्ही भेटले, आमचा आजचा दिवस प्रसन्नच झाला.
हो बस काय भाऊ. तर आमचे भाऊ पण सोबत आहे.
भाऊंनी मस्त अशी थंडगार मटका आईस्क्रीम मागवली, खूप छान होती. मित्राला भेटून परत आपण सर्वज्ञ कम्प्युटरला आलो, सतीश दादांची भेट घेतली आणि आपलं जे लॅपटॉप होतं HPचं ते लॅपटॉप रेडी झालेलं होतं. त्यानंतर मग लॅपटॉप बघितलं, खूप छान असं त्या ठिकाणी लॅपटॉप होतं आणि दादांना आपण पेमेंट केलं. पेमेंट केल्यानंतर दादांशी मस्तपैकी एक छान असा फोटो घेतला आणि तिथून आम्ही दोघं भाऊ, निलेश भाऊ आणि मी मस्तपैकी अमळनेर यासाठी घरी येण्यासाठी निघालो. धन्यवाद. Thank you so much.